श्री Vitthal rukhmini मंदिर समितीची आज बैठक होतीये. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर आज मंदिर समितीची बैठक होणार आहे. मंदिरात प्रायोगिक तत्वावर टोकन दर्शन बाबत या बैठकीमध्ये निर्णय होऊ शकतोय. मंदिरात टोकन दर्शन सुरू करण्याबाबत या बैठकीत तारीख ठरवली जाऊ शकते. तर आज Vitthal rukhmini मंदिर समितीची महत्त्वाची बैठक होणार आहे. आषाढी वारी संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा केली जाईल. सोबतच टोकन दर्शनासंदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाऊ शकते, तारीख ठरवली जाऊ शकते. तर आषाढी वारी जवळ आलेली आहे आणि आज आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर आज मंदिर समितीची महत्त्वाची बैठक होणार आहे. मंदिरामध्ये प्रायोगिक तत्वावर टोकन दर्शन सुरू करण्याबाबत या बैठकीमध्ये निर्णय घेतला जाऊ शकतोय. मंदिरामध्ये टोकन दर्शन सुरू करण्याबाबत या बैठकीमध्ये तारीख देखील ठरवली जाऊ शकते. तर आषाढी वारीनिमित्त Pandharpur मधील Vitthal rukhmini मंदिरामध्ये हजारो लाखो वारकरी येत असतात आणि याच पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये चर्चा केली जाऊ शकते.
Zee 24 Taas.